आणि त्यांनी सांगितलंय, मला मिळालेली माहिती खरी आणि अधिकृत करतोय मी आता. माझ्याबद्दल ते काही वेगळे वेगळे व्हिडिओ तयार करायचे, भाजपच्या कार्यकर्त्याजवळ द्यायचे, लांब लांबच्या लोकांना द्यायचे आणि ते व्हायरल करायचे आणि याला बदनाम करायचं, म्हणजे हा मराठ्यापासून लांब गेला पाहिजे. पण त्याच्यात प्रकाश आंबेडकर साहेबांनी खाली असं लिहिलंय की जरांगे पाटलांनी खातण्याची गरज नाही, ती एडिट करीत असेल. आता एडिट काय भानगड असते हे हे मला माहित नाही. इमानदार लोकांना जर तो बतावला नाही तर त्याला बदनाम केलं जातं आणि कुंकरचे फोटो कुंकरच जोडले जाते किंवा कोणाची भाषा कोणाला जोडली जाते. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला जाहीर सांगतो, तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करणार आहे तुमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून, पण मला जे करायचं तेही मी करणार आहे. तुम्ही काही व्हिडिओ आणा आणि कसल्या रेकॉर्डिंग आणा, तुमच्या मुंडक्यावर पाय देऊनच आरक्षण घेणार नाही. वेळ पडली तर माझ्या समाजासाठी मला वेगळं आंदोलन करायची वेळ आली तरी मी करत, पण फडणवीस साहेब, तुम्ही मला किती बदनाम केलं, मी मात्र समाजापासून एक इंच सुद्धा हटणार नाही. तुम्ही काय खोटं बोलायचं ठरवलं ते ठरवा, मी मात्र माझ्या भूमिकेवर ठाम राहणार. मी घाबरून किंवा बदनामीला घाबरून तुमच्या बाजूला मेलो तरी नाही येणार. पाठीमागे सुद्धा प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलं होतं की सलाईनमध्ये ते विष देणार आहे. फडणवीस साहेब, काय नीच वृत्ती तुमची. अरे एका समाजाचा इमानदारीनं गरीबाचा पोरगा काम करताय, तुम्ही पाठ थोपटायला पाहिजे होती. या राज्याला एक इमानदार पोरगा मिळालंय, जरी आपल्या विरोधात लढत असलं तरी इमानदार पोरगा मिळालंय, ह्यो राज्याचा स्वाभिमान आहे असं तुम्ही म्हणायला पाहिजे होतं. मी तुम्हाला जाहीर आवाज देतोय, तुम्ही व्हिडिओ तुमच्या कार्यकर्त्याचा किंवा ती काय रेकॉर्डिंग आहे काय एडिट करते ते व्हायरल करा. तुम्ही मला आणि माझ्या समाजाला बदनाम करायचा प्रयत्न करा. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना वडवणीतून सांगतो आणि वडवणीतल्या नगरीतल्या लोकांना सांगतो, यांनी जर मला या देवेंद्र फडणवीसने बदनाम करून मराठा समाजापासून तोडण्याचा प्रयत्न जर केला तर याच्या अठ्ठेचाळीस पैकी एकही खासदार आणि आमदार निवडून येऊ द्यायचा नाही. आता जीव गेला तरी माग हटायचं नाही. नाही बापा हो, आपल्या लेकराचा वाटोळ करायला निघालेला देवेंद्र फडणवीस यांनी जर कसले व्हिडिओ व्हायरल केले याचा पुरा राजकीय सुपडा साफ करायचा. मी राजकारणावर कधीच बोललेलो नाही, पण यांनी मला तुमच्यापासून तोडायचं ठरवलंय. मी गोरगरिबांचं कल्याण करतोय, मी गोरगरिबांचं कल्याण करू नये म्हणून यांनी जर मला संपवण्याचा विडा उचलला असला तर मी आज जाहीरपणाने सांगतो, तुझं राज्यातलं एकही खासदारकीचा विधानसभेचं सीट मी निघू देणार नाही आणि माझा मरण समाप्त. भले मी हे राज्य सोडून जाईल, हे देश सोडून जाईल किंवा माझा जीव संपवील, पण मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय तुला सोडणार नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.